मेष राशी, व्यवसाय वाढविण्यासाठी अधिक मेहनत करावी लागेल. तुमच्या कामाचे सर्वत्र कौतुक होईल. रखडलेली कामे पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न करा. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे पाच. वृषभ राशी, तुमचे जोडीदाराशी मतभेद होण्याची शक्यता आहे. आज बाहेरचा प्रवास शक्यतो टाळावा. एखाद्याच्या चुकीच्या सल्ल्यामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. मॅनेजमेंटशी संबंधित लोकांना अडचणी जाणवतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सहा. मिथुन राशी, आज दैनंदिन कामे सहजपणे पूर्ण कराल. तुमच्या वागण्या बोलण्यात लवचिकता ठेवा. मागील चुकातून तुम्ही सुधारण्याचा प्रयत्न करा. मित्रांसोबतचे संबंध सुधारतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे नऊ. कर्क राशी, भावनांच्या आहारी जाऊन पैसे खर्च करू नका. एखादा जुना नातेवाईक घरी येऊ शकतो. राजकारणाशी संबंधित लोकांना आदर व मान मिळेल. वाहन चालविताना आज विशेष काळजी घ्या. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे अकरा. सिंह राशी, आध्यात्मिक विचारांचा प्रभाव तुमच्यावर असेल. स्वतःच्या करिअर बाबतीत गांभीर्याने विचार करा. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या संधी मिळू शकतील. आज कुठेतरी शांत ठिकाणी जावेसे वाटेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे नऊ. कन्या राशी, तुम्हाला मुलांबद्दल आज खूप काळजी वाटेल. कामात किरकोळ अडथळे येऊ शकतात. हवामानातील बदलामुळे त्रास जाणवेल. प्रेमसंबंधामध्ये विश्वासघात होऊ शकतो. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे चार. तूळ राशी, कुणाच्या ओळखीतून मोठी ऑर्डर मिळू शकेल. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी सोपवली जाईल. तुमच्या जोडीदाराचे तुमच्यावरील प्रेम वाढेल. वेळेअभावी बरीच कामे रखडतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे पाच. वृश्चिक राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ असेल. जुन्या आजारांपासून थोडासा आराम मिळेल. मुलांच्या प्रगतीने मन आनंदी राहील. कोणाशीही विनाकारण वाद वाढवू नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे दहा. धनुराशी, विद्यार्थ्यांना अभ्यासात अडचणी येऊ शकतात. कुटुंबाबरोबर वैचारिक मतभेद होतील. आज मोठे व्यावसायिक व्यवहार करू नका. कोणालाही पैसे उधार देणे शक्यतो टाळा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे दहा. मकर राशी, अनावश्यक वादांपासून दूर राहा. आज तुम्हाला घरी खूप कंटाळा वाटेल. हवामानातील बदलामुळे डोकेदुखीचा त्रास होईल. सरकारी योजनांचा लाभ घेण्याची संधी सोडू नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे आठ.
कुंभ राशी, आज तुमच्या सल्ल्याचा उपयोग इतरांना होईल. विद्यार्थ्यांना खूप मेहनत करावी लागेल. व्यवसायात फारशी परिस्थिती चांगली नसेल. तुमच्या बोलण्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे दहा. मीन राशी, आर्थिक स्थिती आज फारशी चांगली नसेल. आज काम करण्याचा फारसा मूडही नसेल. अनपेक्षित एखादी घटना अनुभवास येईल. आरोग्याच्या समस्येकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे आठ.